नमस्कार मंडळी, आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर राम आडकेकर, सहाय्यक संचालक कुष्ठरोग. तर आज आपण कुष्ठरोगाविषयी व राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्याविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागाच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण या क्षेत्रामध्ये जवळपास गेल्या 30 ते 35 वर्षापासून कार्यरत आहात आणि ग्रामीण भाग आपण खूप जवळून बघितलेला आहे. मला आपणास विनंती अशी करायची की ग्रामीण भागामध्ये आपण जेव्हा काम करत असतो आणि कुष्ठरोगाविषयीची जबाबदारी आपण आता सांभाळत आहात, तर याविषयी आपण हा निर्मूलन कार्यक्रम आणि ग्रामीण भाग याच्याशी कसे जोडलेले आहात आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीनं आपण राज्यामध्ये राबवतो याविषयी आपल्या जनतेसाठी आपण काय संदेश द्याल?
निश्चितच आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम हा केंद्र शासनामार्फत संपूर्ण देशामध्ये राबवला जातो. तर त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे की सर्व राष्ट्रीय कार्यक्रमाची निर्मिती ज्यासाठी झालेली आहे की त्या आजारावर आळा घालून की त्या आजाराचा समूळ आपल्याला नायनाट कसा करता येईल की यासाठीची उपाययोजना करणं अपेक्षित आहे. जर आपण कुष्ठरोगाविषयी जर बोललो तर आपल्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल किंवा शाश्वत विकास ध्येय की यानुसार की 2027 पर्यंत कुष्ठरोगाचा शून्य प्रसार हे ध्येय आपल्याला साध्य करायचे आहे. आता कुष्ठरोगाचा शून्य प्रसार म्हणजे काय, की 2027 नंतर की राज्यातील कोणत्याही भागामध्ये नवीन कुष्ठरोगाचा प्रसार झालेला की स्थानिक कुष्ठरुग्ण असू नये. आता हे ध्येय जर साध्य करायचं असेल तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे. मुळामध्ये कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लॅप्री या जंतूमुळे होतो आणि याचा प्रसार ज्या पद्धतीने आपण क्षयरोगाचा प्रसार मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लोसिस या जंतूमुळे होतो की तसंच हा मायकोबॅक्टेरियम लेप्री या जंतूमुळे होतो. की याचा जो प्रसार आहे की तो ड्रॉपलेटद्वारे होतो आणि कुष्ठरुग्णाच्या जवळ संपर्कात आल्यानंतर आणि त्याचा हा प्रसार होतो. तर यासाठी आपण काय करतो की कुष्ठरोगाचा लवकरात लवकर शोध घेणे, लवकर शोध घेऊन त्याचं निदान करणे आणि त्याला पूर्ण उपचार देणे, उपचार घेतला जात आहे का नाही की याचं संनियंत्रण करणे आणि त्यामध्ये काही अडचणी असेल तर ते कुष्ठरुग्णांना त्यांच्या कुटुंबियांना मार्गदर्शन करून की आपल्याला तो औषधोपचार पूर्ण घेईल याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जर बघितलं तर कुष्ठरुग्णाचा लवकर शोध घ्यायचं म्हणजे काय करावं लागेल की आपल्याला शरीराच्या त्वचेवरील कोणत्याही भागावर लालसर, फिकट, न खाजणारा, घाम न येणारा अशा प्रकारचा चट्टा की ज्याच्या संवेदना नाहीत अशा प्रकारचा चट्टा असेल तर त्याला आपण संशयित कुष्ठरुग्ण म्हणतो. की जेव्हा संशयित कुष्ठरुग्ण शोधला जातो तर त्या रुग्णाचा निदान आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय की या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी करतात. आणि एकदा का वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं निदान केलं की मग त्याचे दोन प्रकार असतात की याच्यामध्ये की MB आणि PB, पॉसिबॅसिलरी आणि मल्टीबॅसिलरी. PB किंवा पॉसिबॅसिलरी म्हणजे किंवा 5 पेक्षा कमी चट्टे असलेले आणि मल्टीबॅसिलरी म्हणजे 5 किंवा 5 पेक्षा जास्त चट्टे जेव्हा असतात तर त्याला आपण मल्टीबॅसिलरी म्हणतो. हे वर्गीकरण का करायचं आहे तर हे औषधोपचारासाठी की जेव्हा पॉसिबॅसिलरी आहे म्हणजे 5 किंवा त्यापेक्षा कमी चट्टे तर त्याचा उपचार हा 6 महिन्याचा असतो.
बर बर.
मल्टीबॅसिलरी म्हणजे 5 पेक्षा जास्त जेव्हा चट्टे असतील तो उपचार 1 वर्षाचा असतो.
एक वर्षाचा असतो.
अशा प्रकारे की उपचार किती दिवसाचा आहे की हे ठरवण्यासाठी त्याचं आपण वर्गीकरण करतो एक. आणि दुसरं म्हणजे की जेव्हा वर्गीकरण MB होते, 5 पेक्षा जास्त चट्टे जेव्हा असतात की तो थोडा सांसर्गिक असतो की त्याच्यापासून इतरांना प्रसार होण्याचा धोका अधिक असतो.
सांसर्गिक. बरं डॉक्टर साहेब, खूप आपण चांगली कार्यक्रमाची माहिती दिली. आता ही सामान्य कुष्ठरोगाची लक्षणे कशी आहेत की एखादा समजा गावातला माणूस आहे त्याला समजेल अशी जी कुष्ठरोगाची लक्षणे आहेत ती आपण कोणकोणती सांगू शकू?
नक्कीच. तर आता आपण म्हणल्याप्रमाणे आता आपण आपली त्वचा जर बघितली, माझ्या या त्वचेच्या रंगापेक्षा थोडासा फिकट, लालसर थोडासा, तिथं घाम येत नाही, तिथं केस नसतात, ते खाजत नाही आणि त्याला गरम किंवा थंड याच्या संवेदना होत नाहीत.
अच्छा अच्छा, बोक, हा,
हे झालं एक. दुसरं, आपल्या कानाच्या पाळ्या जाड झालेल्या असतात, त्या ठिकाणी भुवयाचे केस गेलेले असतात.
अच्छा अच्छा, हा,
तर आणि दुसरं की कुठेतरी आपल्या जे काही याला आपण जे काही नर म्हणतो की त्या कुठेतरी ते जाड झालेले असतात, ते दुखरे होतात आणि त्यामुळे की अशा प्रकारचं कुठलंही लक्षण आपल्याला दिसलं तर आपण तज्ज्ञ डॉक्टरांकडून की त्याची तपासणी करून घ्यावी.
दुखरे. तपासणी करून.
आता गाव पातळीवर जर म्हटलं तर आपल्या गावामध्ये आशाताई आहे, सिस्टर असतात, आरोग्य कर्मचारी असतात, त्यांना जरी सांगितलं तर ते दवाखान्यामध्ये नेऊन की त्याचं निदान करून घेतात आणि त्याप्रमाणे निदान झाल्यानंतर उपचाराची त्या ठिकाणी व्यवस्था केली जाते.
हा, हो हो, आरोग्य व्यवस्था केली जाते.
आणि हे सर्व शासकीय दवाखान्यात की मोफत उपचार आहे, बिलकुल रुग्णांना एकही पैशाचा खर्च येणार नाही.
मोफत उपचार
6 महिन्याचा किंवा 1 वर्षाचा उपचार असेल, पूर्ण उपचार देण्याची शाश्वती खात्री सरकार देते.
सरकारी देते. आता आपण हा कार्यक्रम खूप दिवसापासून राबवित आहोत, तर एक कुष्ठरोग मुक्त गाव ही संकल्पना सुद्धा आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राबवली जाते, तर त्याची सद्यस्थिती काय आहे आणि आपण त्याचं मॉनिटरिंग कसं करत आहोत?
आणि अत्यंत आपण चांगला प्रश्न विचारलेला आहे, कारण आपल्याला जर कुष्ठरोगाचं निर्मूलन करायचं असेल, कुष्ठरोग मुक्त maharashtra, कुष्ठरोग मुक्त भारत करायचं असेल तर त्याची सुरुवात गावापासून होणं गरजेचं आहे.
गावापासून होणे गरजेचे.
जोपर्यंत कुष्ठरोग मुक्त गाव होणार नाही की तोपर्यंत कुष्ठरोग मुक्त तालुका किंवा जिल्हा होणार नाही.
हा
आणि त्यामुळं त्या गावामध्ये साधारणपणे 1000 लोकसंख्या आपण गृहीत धरतो आणि त्या 1000 लोकसंख्येमध्ये एक आशा आपली तिथं असते.
हा,
तर त्या आशाच्या मार्फत आपण त्या गावातील सर्व कुटुंबियांची, त्या कुटुंबातील सर्व सदस्यांची की आपण या ठिकाणी स्क्रीनिंग करतो, म्हणजे तपासणी करतो.
स्क्रीनिंग करतो.
तपासणी म्हणजे काय करतो की आता आपण म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी फिकट की लालसर, न खाजणारा, घाम येणारा, किंवा आपण जर पाळ्या बघितल्या तर कानाच्या पाळ्या जाड झालेल्या आहेत, काही ठिकाणी भुवयाचे केस गेलेले असतात, कुठं गाठी असतात की चेहऱ्यावर वगैरे, तर अशा प्रकारची चिन्ह लक्षण आहेत का ते आशा बघते.
सर, कानाच्या हा, डोळ्यांचे केस, हा, हो,
तर असेल तर मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालय दवाखान्यामध्ये नेते. अशा प्रकारचा संशय कुष्ठरोग शोधण्याचं काम आशा करते की जेव्हा त्या गावामध्ये की तुम्हाला एकही कुष्ठरुग्ण सापडत नाही, म्हणजे संशयित कुष्ठरुग्ण नाही, संशय नसल्यामुळे निदान झालेला कुष्ठरुग्ण नाही, अशा प्रकारची जेव्हा परिस्थिती येते की त्याला आपण या ठिकाणी कुष्ठरोगमुक्त आपण गाव म्हणतो.
परिस्थिती वा
पण एकदा एका सर्वेमध्ये ते कुष्ठरुग्ण सापडला नाही याचा अर्थ आपण त्याला कुष्ठरोगमुक्त गाव म्हणत नाही.
म्हणत
आता मी तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं की आपल्याला शाश्वत जे काही ध्येय आहे, आपल्याला शाश्वत विकास ध्येय आहे की 2027 पर्यंत की कुष्ठरोगाचा शून्य प्रसार, की हे ध्येय म्हणजे काय करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की यानुसार किंवा कुष्ठरोगाचं दूरीकरण म्हणजे सलग 5 वर्ष, सलग 5 वर्ष एकही बाल कुष्ठरुग्ण असू नये, सलग 5 वर्ष एकही बाल कुष्ठरुग्ण असू नये.
विकास क्रिया 5 वर्ष असू नये,
आणि त्यानंतरचे 3 वर्ष कोणत्याही वयोगटातील, म्हणजे केवळ बालच नाही किंवा वयस्कर जे काही वयोगट आहे की त्यामध्ये सुद्धा की एक एक कुष्ठरुग्ण असू नये, की जेव्हा अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते की तेव्हा आपण त्याला कुष्ठरोग दूरीकरण झाले असं म्हणतो.
कुष्ठरोग
म्हणजे बघा की हे खूप तसं म्हटलं तर खूप चॅलेंजिंग टास्क आहे. सतत 5 वर्ष एकही बालरुग्ण असू नये, त्या 5 वर्षानंतर सलग पुन्हा 3 वर्ष कोणत्याही वयोगटातील एक एक कुष्ठरुग्ण असू नये, तर हे आपलं ध्येय आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
3 वर्ष. बरोबर आहे. आपण जसं पोलिओ निर्मूलन केला त्याच धर्तीवरती आपली कुष्ठरोग दूरीकरणाची निर्मूलनाची वाटचाल सुरू आहे आणि आपण अत्यंत चांगल्या प्रकारे आज या कार्यक्रमाविषयी आपल्या नवीन सुरू करण्यात आलेल्या स्टुडिओमध्ये खूप माहिती दिली, त्याबद्दल मी राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभागाच्या वतीनं आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमासारख्या कार्यक्रमाला ही संधी दिल्याबद्दल आपले सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. अशाच प्रकारची संधी जर मिळाली तर नक्कीच आपण कुष्ठरोग निर्मूलनाच्या दिशेने वाटचाल करू की याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. पुनश्च आपले धन्यवाद.
धन्यवाद.